हॅलो, नमस्कार, मी अश्विनी. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा विषयांवरती बोलणार आहोत की बऱ्याच मराठी मुलींना असे प्रश्न पडतात. आता मराठी स्पेसिफिकली मी असं का म्हटलंय, कारण जो माझा फॅमिली आहे किंवा जो माझा क्राऊड आहे तो मोस्टली मराठी बेस आहे. त्यामुळे मराठी मुलींच्या आयुष्यात पडणारे मेकअपबद्दलचे समज गैरसमज याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. मी एक कम्युनिटी पोस्ट केली होती की त्यावरती मी असा प्रश्न विचारला होता की तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारू शकता मेकअप, स्किन केअर आणि पर्सनल लाईफबद्दल. तर आपण असा चिटचॅटचा व्हिडिओ बनवूयात. तर हा चिटचॅटचा सिट डाऊन क्वेश्चन अँड आन्सरचा व्हिडिओ आहे. त्यामुळे स्वतःचा कॉफी मग किंवा चहा किंवा स्नॅक्स असं काहीतरी घेऊन बसा. व्हिडिओ कदाचित लांब होऊ शकतो, कारण तुमच्या रिक्वेस्टवरती खूप सारे प्रश्न मला भेटलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल काही समज आहेत, गैरसमज आहेत, ते सगळे आज आपण दूर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यातला तुम्हाला पडलेला कुठला प्रश्न होता किंवा तुम्हाला त्याचं उत्तर मिळालंय का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मी जे काही प्रश्न आहेत ना तुमचे, त्यांचं नोट डाऊन करून घेतलेलं आहे. भरपूर सारे प्रश्न आहेत, तर या प्रश्नांची उत्तर आपण वन बाय वन पाहूयात. प्रश्न नंबर 1 आहे, फेस वॉश बदलला की लगेच पिंपल्स येतात? तर हो, फेस वॉश बदलला की लगेच पिंपल येऊ शकतात. ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन असते किंवा ज्यांना एखादं पर्टिक्युलर प्रोडक्ट त्याच वेमध्ये सूट झालेलं असतं, अशा लोकांनी जर फेस वॉश चेंज केला तर त्यांना पिंपल्स येऊ शकतात. यामध्ये मुख्य कारण असं असतं की जेव्हा फेस वॉशमध्ये काही इन्ग्रेडियंट वापरले जातात, इन केस जर तुम्हाला एखाद्या फेस वॉशची सवय झाली, म्हणजे तुम्ही खूप दिवस झालं चांगलं ते वापरताय आणि जर सडनली चेंज केलं तर चेंज झालेले जे इन्ग्रेडियंट आहेत किंवा चेंज झालेल्या फेस वॉशमध्ये जे काही वापरलेलं आहे ते तुम्हाला सूट होईलच असं नाही. त्यामुळे जर तुम्ही कधी फेस वॉश चेंज केला तर तुम्ही हा प्रॉब्लेम फेस करू शकता की त्यामुळे तुम्हाला पुरळ येतात, लाल होते स्किन किंवा इचिनेस जास्त जाणवतोय. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तो वापरणं थांबवायचं आहे, थोडे दिवस जाऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा तुमचा जो वापरत होतात ना तो फेस वॉश वापरू शकता. आता नेक्स्ट जो प्रश्न आहे ना तो विचारलेला आहे की ग्लो यायला उटणंच वापरायला लागतं का? आपल्या संस्कृतीमध्ये किंवा महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये उटणं खूप जास्त परंपरेनं चालत आलेलं क्लिन्झर म्हणा किंवा एखादा फेस पॅक म्हणा असं असतं. म्हणजे तुम्ही दिवाळीला तर आपल्याकडे सर्रास उटणं लावलंच जातं. आजकाल बाजारात उटणे भेटतातच, पण आपले जे ट्रेडिशनल फॅमिलीज आहे, जर तुम्ही तुमच्या आजी पणजी वगैरे त्या काळात जर बघितलं तर घरात उटणं केलं जायचं स्पेसिफिकली, जे क्लिन्झिंगसाठी वापरलं जायचं. तर हो, उटणं वापरणं ही म्हणजे ग्लो आणण्याच्या प्रोसेसमध्ये मदतीची आहे, पण एक लक्षात ठेवा, हे नॅचरल गोष्ट आहे, त्यामुळे तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. त्यामुळे एकदाच उटणं जर तुम्ही लावलं तर लगेच ग्लो येईल याचे चान्सेस खूप कमी असतात. रेमेडी म्हणून जर तुम्ही उटण्याचा वापर कंटिन्युअली करत असाल तर नक्कीच त्याचा वापर तुम्हाला ग्लो यायला येऊ शकतो. ही प्रोसेस स्लो आहे पण लॉंग लास्टिंग आहे, फक्त याने इन्स्टंट रिझल्ट मिळणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे, फेअरनेस क्रीम अजून पण वापरतात का लोक? म्हणजे आपल्यामध्ये ना काय माहीत नाही, फेअरनेस क्रीमला खूप जास्तच आपण हाईप केलंय असं मला वाटतं. म्हणून तर फेअर अँड लवलीचा सेल सगळ्यात जास्त आहे आपल्या इंडियामध्ये, कारण मुळात लोकांना जो आपला स्किन टोन आहे किंवा जी आपली स्किन आहे त्याला ॲक्सेप्ट करणं अजूनही जमत नाहीये. जरी स्वतः ॲक्सेप्ट केलं तर सोसायटी मे बी कुठेतरी ॲक्सेप्ट करत नाहीये. हां, आता थोडंसं विचारांमध्ये बदल झाले एवढं मात्र खरं आहे की कारण पहिले जसं गोरं होण्याकडे लोकांचा प्रेफरन्स असायचा तसा आत्ता नसतो. आत्ता लोकांची स्किन नितळ, तजेलदार किंवा स्वच्छ किंवा ब्राईट असावी. ब्राईट म्हणजे गोरं नाही आहे, ब्राईट म्हणजे तुकतुकीत अशी स्किन असावी याच्याकडे लोकांचा कल जास्त आहे. त्यामुळे अजूनही काही भागामध्ये फेअरनेस क्रीम वापरलं जातं, पण जे एज्युकेटेड लोक आहेत किंवा ज्या लोकांना त्याबद्दल छान अवेअरनेस आलेला आहे ते लोक फेअरनेस क्रीम न वापरता आहे त्या स्किनची काळजी घेऊन त्वचा तुकतुकीत करण्याचा प्रयत्न जास्त करतात. नेक्स्ट प्रश्न आहे की कॉलेजला जाताना कसा मेकअप योग्य? आता कॉलेजला जाताना कसा मेकअप योग्य? एकतर मी सांगेल की जर तुम्ही कॉलेज गोईंग असाल तर प्रेफर करा की तुम्ही स्किन केअरवरती जास्त भर द्याल, कारण ही एज असते की जेव्हा तुम्ही तुमचं जे स्किनमध्ये कोलॅजिन आहे, इलॅस्टिसिटी आहे, ते काही काही प्रमाणामध्ये कमी व्हायला सुरुवात होते कॉलेज डेजमध्ये. म्हणजे तुम्ही यंग असता, हार्मोनल इनबॅलन्स होत असतात, त्यानंतर धूप म्हणजे ऊन, पोल्युशन या सगळ्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे कॉलेजला जाताना तुम्ही मेकअप प्रेफर करण्याऐवजी माझं पर्सनली मत असं असेल की तुम्ही स्किन केअर जास्त प्रेफर केलेलं योग्य. मग त्याच्यामध्ये तुम्ही स्किन टिंट यूज करू शकता, सिरम्स यूज करू शकता, face wash, moisturiser, sunscreen must, sunscreen must आहे. आणि हलकासा लिप टिंट यूज करू शकता, lip tint, lip cheek tint use करू शकता, मस्कारा यूज करू शकता, छान लायनर, काजळ यांचा वापर करू शकता आणि ब्रोज डिफाईन करण्यासाठी तुम्ही ब्रो मस्कारा वगैरे यूज करू शकता. जास्तीचं म्हणजे फुल कव्हरेज फाउंडेशन कॉलेजला जाताना अवॉइड करायचं, तुम्हाला थोडंसं टाळायचं आहे, कारण ते जास्तच आर्टिफिशियल वाटतं आणि मग तुम्ही कॉलेजमध्ये ते तेवढं हँडी वाटणार नाही किंवा तेवढं ते नॅचरल दिसून नाही येणार. त्यामुळे स्किन केअर मस्त करा, भरपूर पाणी प्या, छान आहार ठेवा आणि बस तुकतुकीत त्वचा. त्यासाठी थोडंसं सिरम वगैरे यूज करा, टिंट यूज करा, मस्त लिपचिक टिंट यूज करा आणि बस तुम्ही कॉलेजसाठी जायला तयार आहात.
नेक्स्ट प्रश्न खूप छान विचारलेला आहे की होम रेमेडी की मार्केटमधले प्रॉडक्ट यूज करायचे आहे. तर खूपच छान आहे आणि याच्यावरती खूप काही गोष्टी बोलता येतील. म्हणजे जसं की होम रेमेडी ज्या असतात ना, त्या एक तर तुम्हाला इझिली अवेलेबल असतात, बरोबर. घरातल्याच गोष्टी वापरून तुम्ही वेगवेगळे मास्क तयार करता किंवा वेगवेगळे लेप तयार करता, बरोबर की नाही. ही जी प्रोसेस आहे ती स्वस्त आहे, पण खूप जास्त टाइम कन्झ्युमिंग आहे. म्हणजे ही गोष्ट तुम्हाला रुटीनमध्ये बसवावीच लागते. जर तुम्ही वारंवार ती गोष्ट सातत्यानं करत गेलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होते. या व्यतिरिक्त, या उलट आपण असं म्हणूयात की बाजारामध्ये जे प्रॉडक्ट आहेत ते टाइम कन्झ्युमिंग नाही आहेत, म्हणजे त्याला जास्त वेळ लागत नाही. एक 2-3 वापरामध्येच तुम्हाला त्याचा फरक लगेच जाणवून येतो. काही काही प्रॉडक्ट तर आत्ता एवढे छान आहेत की जे इन्स्टंट रिझल्ट देतात. आता तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे की तुम्ही स्लोली स्लोली प्रगतीकडे जायचंय असा गोल तुमचा ठरलेला असेल तर तुम्ही त्याप्रमाणे वाईजली तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला होम रेमेडी यूज करायचे आहेत की तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट देणारे बाजारातले प्रॉडक्ट यूज करायचे आहेत. जर तुम्ही माझा स्वतःचं पर्सनल मत विचाराल तर कसं होतं ना, आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये होम रेमेडी करत बसणं आणि त्याला तेवढं वेळ देणं, कारण टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे ती, ती प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. हां, आता तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही त्यातनं मॅनेज करू शकता तुमच्या स्वतःसाठीचा वेळ, तर तेव्हा तुम्ही होम रेमेडीला प्राधान्य देऊ शकता. पण तुमच्याकडे वेळ नाहीये, पण स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, अशा वेळी तुम्ही बाजारात जे विकत प्रॉडक्ट मिळतात त्यांचा वापर करू शकता. फक्त एकच की कुठलंही प्रॉडक्ट यूज करताना होम रेमेडी असू देत किंवा बाजारातलं कुठलं प्रॉडक्ट असू देत, ते डिरेक्टली यूज न करता पहिले त्याचं पॅच टेस्ट करा, तुम्हाला ते सूट होतंय की नाही होतंय ते पहा आणि मग त्यानंतर तुम्हाला त्याचा वापर करता येईल. आता इथे एक अजून गोष्ट मला नमूद करायची आहे की प्रत्येक होम रेमेडी किंवा प्रत्येकच गोष्ट प्रत्येकाला सूट होईल असं नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा स्किन टाईप ओळखणं गरजेचं आहे. तुमची स्किन कशी आहे, तुम्हाला काय सूट होतं, तुम्हाला काही सूट होत नाही याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल बर्फाचं आईस मसाज हा खूप जास्त पॉप्युलर किंवा फेमस असा होम रेमेडी आहे की ज्याने काय होतात, पोर्स श्रिंक होण्यासाठी मदत होते किंवा ऑइल कंट्रोल होण्यासाठी मदत होते. तुम्ही बरेचसे सेलिब्रिटी आर्टिस्ट बघितले असतील, सेलिब्रिटी स्वतः बघितले असतील की जे भल्या मोठ्या बाउलमध्ये, आईसच्या बाउलमध्ये तोंड बुचकळतात आणि त्याने स्किन टायटनिंगचा इफेक्ट येतो किंवा पोर टायटनिंगचा इफेक्ट येतो असं ते क्लेम करतात. हे अगदी खरं आहे की बर्फाच्या पाण्यानं किंवा बर्फानं तुमची स्किन टाईट होते किंवा पोर्स जे आहेत ते थोडंसं टायटन अप होण्यासाठी मदत होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बर्फ किंवा थंड जेवढा तुम्ही स्किनवरती लावता प्रचंड ड्राय पडते स्किन, प्रचंड. म्हणजे जेव्हा तुम्ही सेलिब्रिटींना हे सगळं करताना बघता त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर ते ढीग प्रोसेस करतात, ते जे हायड्रेशन आहे ते परत घेण्यासाठी. आपण फक्त ती एकच प्रोसेस पाहतो आणि ती करतो आणि ती वारंवार केल्यामुळे तुमच्या स्किनमध्ये खूपच जास्त ड्रायनेस येऊ शकतो. मग जर तुम्हाला असं करायचं असेल तर पहिली गोष्ट, एक तर तुमची जर खूप जास्त एक्सेस ऑइली स्किन असेल तर तुम्ही ती प्रोसेस करू शकता. ड्राय असेल तर तुम्हाला ते टाळायचं आहे. असंच प्रत्येक होम रेमेडीबद्दल आहे. कुठलीही होम रेमेडी तुम्ही घ्या, त्याचे जसे पोर्स आणि कॉन्स आहेत तसं एकाला ते सूट होईल, एकाला ते सूट होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला तुम्हाला काय सूट होतंय तेच यूज करायचंय. आता जो पुढचा प्रश्न आहे ना तो खूपच छान आहे. कोणीतरी विचारलंय, फारच गमतीशीर प्रश्न आहे की
तेरा दिमाग खराब है क्या? उल्टी सीधी बातें क्यों करता हूँ?
नॅचरल ब्युटी एक्झिस्ट करते का? <laughs> आई शपथ. हा, म्हणजे आजकाल सगळेच मेकअप करतात, त्यामुळे मे बी हा विचारणारा प्रश्न जी कोणी असेल किंवा तो असेल की नॅचरल ब्युटी एक्झिस्ट करते का, तर हो, प्रत्येक माणूस, प्रत्येक ह्युमन बिंग, प्रत्येक व्यक्ती हा नॅचरली ब्युटिफुलच असतो. फक्त त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी कमी असतं, थोडंसं काहीतरी जास्त असतं. तर या सगळ्या गोष्टींना बॅलन्स करण्यासाठी मेकअप केला जातो. फॉर एक्झाम्पल नाही म्हणता येईल, त्यासाठीच केला जातो मेकअप. आणि त्यामुळे नॅचरल ब्युटी एक्झिस्टच करत नाही किंवा नॅचरल ब्युटी नसतेच असं नाही होत. मुळात नॅचरल ब्युटीची तुमची कन्सेप्ट काय आहे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला या प्रश्नावरती तुमची उत्तरं हवीत की नॅचरल ब्युटी म्हणजे नक्की काय. माझ्या दृष्टिकोनातनं प्रत्येक व्यक्ती नॅचरली ब्युटिफुलच असतो. देवाने तुम्हाला बनवलंय, जन्माला घातलंय, हात पाय डोळे सगळंच दिलंय, तर तुम्ही ब्युटिफुलच आहात. एक सुंदर मन दिलंय, विचार करायला डोकं दिलंय, हे सगळ्यात ब्युटिफुल गोष्ट आहे जगामध्ये. त्यामुळे तुम्ही ब्युटिफुलच आहात. नॅचरल ब्युटी आहे, प्रत्येकांकडे आहे. फक्त काही गोष्टींना ती एनहान्स फक्त करायची असते किंवा मग त्याला थोडंसं इम्प्रूव्ह करायचं असतं किंवा त्याला थोडंसं टिकवायचं असतं आणि त्यासाठी मेकअप, स्किन केअर अशा गोष्टी असतात. त्यामुळे नॅचरल ब्युटी एक्झिस्ट करते. त्यानंतरचा जो नेक्स्ट क्वेश्चन आहे की लिपस्टिक लावल्यानंतर ओठ काळे पडतात का? आता हे ना अंशतः आहे बरं, काही प्रमाणात हे खरं पण आहे, काही प्रमाणात हे खरं पण नाही आहे. म्हणजे जर तुम्ही लिपस्टिक मध्ये जर खूपच जास्त लोकल प्रॉडक्ट यूज केलं किंवा त्याच्यामध्ये वापरले गेलेले इन्ग्रेडियंट चांगले नाही आहेत तर त्याने तुम्हाला स्किन काळवंडण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण आजकाल मेकअप इंडस्ट्री म्हणा, कॉस्मेटिक इंडस्ट्री म्हणा, एवढी वास्ट झाली आहे, एवढं सर्च करतात किंवा त्याच्यावरती एवढं संशोधन करतात आणि मग नंतर प्रॉडक्ट बनवतात. त्यामुळे आत्ता जेवढे काही प्रॉडक्ट तुम्ही बाजारात बघताय की ज्यांचे रिव्ह्यू चांगले आहेत, त्याच्यावरती मेन्शन केलेलं असतं की त्यामध्ये त्यांनी काय काय वापरलेलं आहे. या सगळ्यांमुळं आत्ता ते चान्सेस खूप कमी आहेत की लिपस्टिक वापरल्याने तुमचे ओठ काळे पडतात. नॅचरली काही लोकांचे काळे असतात, नॅचरली काहींचे पिंकिश असतात, ब्राउनिश असतात. हा निसर्गाने दिलेला रंग आहे. त्यामुळे त्याला चेंज लिपस्टिकमुळे होतं का, तर अंशतः हो, अंशतः नाही.
त्यानंतरचा जो नेक्स्ट प्रश्न आहे, सेम सिमिलरच आहे की मेकअप रोज केल्यानं स्किन खराब होते. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, मेकअप केल्यानं स्किन खराब नाही होत. जो मेकअप तुम्ही केलाय तो काढत नाही ना रात्री झोपताना, म्हणून स्किन खराब होते. <laughs> कारण मेकअप केल्यानं जर स्किन खराब झाली असती, खूप कॉमन प्रश्न आहे की मी पण मेकअप आर्टिस्ट आहे, मी पण मेकअप करते, मी पण म्हणजे आठवड्यातले 5 दिवस तर मी मेकअपमध्येच असते. जर तसं झालं असतं की मेकअपमुळे स्किन जर खराब झाली असती तर बट ऑब्वियस माझी स्किन खराब झाली असती किंवा जेवढे काही सेलिब्रिटीज आहेत त्यांचीही खराब झाली असती किंवा जेवढे इन्फ्लुएन्सर आत्ता इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती आहेत तेही नित्यनियमाने मेकअप करतात, त्यांची सुद्धा स्किन खराब झाली असती. स्किन खराब होण्यामागे महत्त्वाचं कारण आहे की तुम्ही मेकअप स्वच्छ करत नाही किंवा जे काही लावलंय ते काढत नाही, तुमच्या स्किनला ब्रीद करायला, श्वास घ्यायला वेळ देत नाही. जेव्हा तुम्ही मेकअप करता तेव्हा तुमचे पोर्स क्लॉग होतात किंवा त्याच्यावरती आपण लेअर अप करतो, बरोबर की नाही? मग जर तुम्ही ते व्यवस्थित स्वच्छ नाही केलं तर ते पोर्समध्ये ते बसून बसून मग धूळ बसणार, घाण बसणार, घाम येणार, ऑइल येणार चेहऱ्याचा आणि या सगळ्याचा परिणाम असा होतो की स्किन ब्रेकआउट होते. त्यामुळे जर तुम्हाला मेकअप करूनही स्किन स्वच्छ ठेवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे मेकअप रिमूव्ह करणं, डबल क्लिन्झिंग करणं, व्यवस्थित क्लिन्झर्सचा यूज करणं, तुमच्या स्किन टाईपला जसं सूट होईल तसे क्लिन्झर वापरणं आणि व्यवस्थित हायड्रेशन प्रोव्हाइड करणं. नेक्स्ट प्रश्न खूप छान आहे. वॉटरप्रूफ मस्कारा म्हणजे काहीही केलं तरी मस्कारा तसाच राहतो, तो हलत नाही. तर हे चूक आहे. काय सांगते मी तुम्हाला, वॉटरप्रूफ मस्कारा म्हणजे जो फक्त वॉटर पासून तुमचा बचाव करेल किंवा पाणी पडलं त्यावरती तर तो हलणार नाही. पण त्या उलट जर तुम्हाला खूप जास्त ऑइल येतंय, बरोबर, इकडे इकडे ऑइल आहे आणि घाम येतोय आणि जर ते ट्रान्सफर झालं ना तुमच्या लॅशवरती तर तो मस्कारा सुद्धा तुमचा हलू शकतो. फक्त एवढंच की वॉटर वॉशेबल जे मस्काराज असतात किंवा वॉटरप्रूफ नसतात ते जसे ओघळतात तसे हे न ओघळताना ते सेपरेट होतात आणि स्टेन होत नाही फक्त. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकदा लावलं आणि काहीही केलं तरी तो अजिबातच हलत नाही, असं नाही होत. नेक्स्ट प्रश्न आहे, मेकअप प्रोडक्ट जितके महाग तितकेच ते चांगले असतात का? आई ग, हे असं नाही आहे ॲक्च्युली. कसं आहे माहिती आहे, आजकाल आहे ना बाजारामध्ये खूपच जास्त drug store product, drug store म्हणजे स्वस्त प्रॉडक्ट असे आलेत की त्यांची क्वालिटी, त्यांचं ॲप्लिकेशन, त्यांचा रिझल्ट एवढा सुंदर आहे की त्याच्या पुढे महागडे प्रोडक्ट सुद्धा फिके पडतात. म्हणजेच असं नाहीये फक्त पैसा जास्त दिला म्हणजे ते प्रोडक्ट चांगलं असेलच. त्यामध्ये बरेचसे फॅक्टर मॅटर करतात की त्याची क्वालिटी कशी आहे, पिगमेंट कसं आहे, ते कसं वर्क करतं, किती काळ टिकतं, त्याचा फिनिशिंग कसं आहे आणि हे सगळ्या गोष्टी कन्सिडर करून त्या सगळ्या जर टिक झाल्या तर ते प्रोडक्ट चांगलं असतं. मग याच्यामध्ये काही स्वस्त प्रोडक्ट पण आहेत, काही महाग प्रोडक्ट पण आहेत. त्यामुळे तुम्हाला दरवेळी तुमच्या खिशाला खर्च करून किंवा खिसा कापूनच प्रोडक्ट घेतला आणि तरच तुमचा मेकअप चांगला होईल, तर असं जर तुम्हाला वाटत असेल, हे जे कोणी टाकलंय ते खरं नाहीये मैत्रिणी. ते तसं वाटतं पण तसं नाहीये. तुम्ही ड्रग स्टोअर प्रोडक्ट पण आजकाल खूप छान छान आलेत की जे खूप छान टिकतात, खूप छान रिझल्ट देतात आणि त्यांचे रिकमेंडेशन जर पाहिजे असतील तर माझे जे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत ना, ते प्लीज बघा. त्याच्यामध्ये मी ड्रग स्टोअर प्रोडक्टच खूप जास्त रिकमेंड केलेले आहेत. नेक्स्ट प्रश्न जे कोणी आहे, माझी मैत्रीण, तिने विचारलेला आहे की न्यूड लिपस्टिक्स ज्या तुम्ही सजेस्ट करता त्या फक्त फेअर टोनला छान दिसतात, न्यूड लिपस्टिक्स डस्की टोनसाठी बनलेल्या नाही आहेत. अगं राणी, असं नाहीये. न्यूड लिपस्टिक सुद्धा डस्की टोनवरती सुद्धा खूप सुंदर दिसतात. फक्त त्या विकत घेताना किंवा त्याचे शेड निवडताना तुम्हाला करेक्ट शेड निवडायची आहे. आणि जर करेक्ट शेड जरी नाही निवडली ना, तर एक टिप देते. जर तुम्ही डस्की टोनकडे आहात आणि एखादी न्यूड लिपस्टिक तुम्ही घेतली पण ती जास्त फ्लश आउट होती तुमच्या चेहऱ्यावरती, तर डार्क लिप लायनरनं त्याला मस्त लिप लाईन करा आणि छान लिपस्टिक ॲप्लिकेशन करा. जसं की आज मी ही रेड लिपस्टिक लावली. ही जी रेड लिपस्टिक आहे ना, मी जर नुसती लावली ना माझ्या चेहऱ्यावरती तर वाह्यात दिसते, म्हणजे बेकार दिसते. पण मी काय केलं, त्याला डार्क कलरचं लिप लाईन केलंय आणि नंतर मग ती लिपस्टिक लावली. अशी ट्रिक वापरून तुम्ही कुठल्याही स्किन टोनचे असलात तरीही न्यूड लिपस्टिक तुम्ही तुमच्या फेसवरती सूट होईल अशी अप्लाय करू शकता. त्यामुळे हे मनातनं पहिलं काढून टाका की काही प्रोडक्ट जे असतात ते फक्त फेअर टोनसाठीच असतात, डस्कीसाठी नसतात. तेही डस्कीसाठी असतात, पण त्याच्या शेड्स, काही ट्रिक्स आणि वापरायची पद्धत थोड्याफार प्रमाणात कमी जास्त असू शकते. एक प्रश्न मला फक्त एवढाच आला की कॉन्टेंट क्रिएशन. आता कॉन्टेंट क्रिएशनमध्ये नक्की काय पाहिजे मला ते कळलेलं नाहीये, त्यामुळे मी हा जो क्वेश्चन आहे तो इथे स्किप करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे की आपकी खूबसूरती का राज क्या है? तो बहन, कोई राज नहीं है. आप लोगों का प्यार है और मेरा स्किन केअर है और मेरा मेकअप स्किल है, बस यही है मेरे खूबसूरती का राज. कारण या व्यतिरिक्त तर वेगळं काही आन्सर नाहीये माझ्याकडे. मी जसं तुम्ही बघताय की मेकअप करते, बट ऑब्वियस आणि हा थोडंसं जर बघायला गेलं तर गॉड ग्रेस, ब्युटिफुल सोल दिलंय मला देवानं, माझ्या आईची कृपा की जिच्यामुळे मला छान स्किन वगैरे पण मिळालेली आहे नॅचरली आणि त्याला फक्त मेंटेन करण्यासाठी स्किन केअर करते, मेकअप करते आणि हसत राहते नेहमी. आणि तुमच्यासारखी लोक माझ्यावरती खूप प्रेम करतात, त्यामुळे दिवसेंदिवस सुंदरता वाढतच चालली आहे, <laughs> I think so. बस, आणि आजचा व्हिडिओ आज आपण इकडेच थांबवतोय. I guess तुमचे बरेचसे क्वेश्चन्स चे आन्सर्स मी केलेले आहेत आणि त्याची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहेत. त्यामुळे मनातले गैरसमज, समज तुमचे दूर झालेले असतील आणि आता तुम्हाला मेकअप बद्दल जे काही थोडेसे प्रश्न पडले होते ते क्लिअर आपण केलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आणि बस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, I love you, bye bye.